रत्नागिरीच्या दापोली तालुक्यातील घिमवणे गावातील एक हृदयविदारक खूनकथा. घिमवणे गावात निलेश बागकर नावाचा एक हसरा, कष्टाळू आणि सरळ स्वभावाचा तरुण राहत होता. त्याचं छोटंसं सलून चांगलं चालत होतं. नेहा बागकर बरोबर त्याचं लग्न झालं होतं. गावात ते एक आदर्श जोडपं म्हणून ओळखले जात होते. पण ही ओळख फक्त बाहेरची होती. घरच्या चार भिंतींमध्ये एक वेगळीच कहाणी चालली होती. नेहा दिसायला सुंदर होती. तिच्या चेहऱ्यावरचं गोड हसणं कोणालाही फसवू शकत होतं. सगळ्यांना वाटत होतं की ती निलेशवर प्रेम करते, पण तिच्या मनात काहीतरी वेगळं चाललं होतं. तिच्या आयुष्यात एक दुसरा माणूस आला होता, मंगेश चिंचघरकर, जो मंडणगड डेपोमध्ये बसचालक होता. नेहा आणि मंगेशचं गुपित नातं कधी सुरू झालं ते कुणालाच कळलं नाही. सुरुवातीला हे नातं फक्त गुपित भेटीपुरतं होतं, पण हळूहळू मंगेशच्या मनात वाईट विचार आले. त्याला नेहाला निलेशपासून कायमचं दूर नेऊन जायचं होतं. पण नेहाला फक्त एवढं पुरेसं नव्हतं, तिला निलेशपासून कायमची सुटका हवी होती. आणि म्हणूनच तिने एक भयानक कट रचला. काळी रात्र, सतरा तारखेची हत्या. त्या रात्री नेहाने निलेशला प्रेमाने जेवू घातलं. तिच्या चेहऱ्यावर कुठलाही संशय दिसत नव्हता. उलट ती अधिकच प्रेमळ वागत होती. काही वेळाने तिने स्वतः बिअर आणली आणि निलेशला प्यायला लावलं. सुरुवातीला निलेशने नकार दिला, पण नेहाने गोडगोड बोलून त्याला पटवलं, अरे आज थोडं रिलॅक्स हो, इतकं टेन्शन घेऊन काय उपयोग. निलेश हसला आणि बिअर प्यायला लागला. पहिला घोट, मग दुसरा. हळूहळू त्याच्यावर नशा चढली. त्याचं शरीर बधीर झालं, डोळे मंदावले. तो योग्य रीतीने बोलू किंवा चालू शकत नव्हता. तेव्हा नेहाने फोन काढून मंगेशला मेसेज पाठवला, सगळं रेडी आहे, लवकर ये. काही मिनिटांतच मंगेश घरात आला, हातात लोखंडी रॉड घेऊन. नशेत बधीर झालेला निलेश त्याच्याकडे पाहू शकत नव्हता. त्याने अस्पष्ट शब्दांत विचारलं, कोण? पण नेहाने काही उत्तर दिलं नाही. उलट तिने त्याचा हात घट्ट धरला. आणि मग मंगेशने रॉड उचलली आणि निलेशच्या डोक्यावर जोरात मारली. एकदम रक्ताचा फवारा झाला. निलेश जमिनीवर कोसळला, वेदनेने चिंचाळ्या घालत होता. पण मंगेश थांबला नाही. त्याने पुन्हा एकदा मारलं. नेहा बाजूला उभी होती. तिच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, समाधान होतं.
तिचा नवरा तडफडत होता, मदतीसाठी हाक मारत होता, पण ती फक्त पाहत राहिली. शेवटी मंगेशने निलेशच्या गळ्यावर ओढणी टाकली आणि त्याचा श्वास थांबेपर्यंत दाबून ठेवला. शवाचा विसर्जन गावाबाहेरच्या विहिरीत. आता प्रश्न होता, शव काय करायचं? नेहाने आधीच योजना आखली होती. दोघांनी मिळून निलेशचं शव एका चादरीत गुंडाळलं आणि मध्यरात्री सगळे झोपले असताना ते गावाबाहेरच्या एका निर्जन विहिरीत फेकून दिलं. ती जुनी विहीर कोणीही वापरत नव्हतं, म्हणून त्यांना खात्री होती की कोणालाही संशय येणार नाही. गुन्हा उघडकीला, पोलिसांची चौकशी. सकाळी निलेश घरी नसल्याचं लक्षात आल्यावर त्याच्या भावाने पोलिसांना तक्रार केली. पोलिसांनी नेहाची चौकशी केली. तिच्या बोलण्यात गडबड होती. संशय वाढत चालला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये धक्कादायक सत्य. पोलिसांनी नेहाच्या हॉटेलचं सीसीटीव्ही तपासलं. तेथे असं दिसलं की हत्येच्या काही तास आधी नेहा आणि मंगेश एकत्र हॉटेलमधून बाहेर पडताना दिसत होते. नेहाने बियर खरेदी केल्याचंही दिसलं. हे पाहून पोलिसांचा संशय नक्की झाला. कबुलीजबाब आणि अटक. शेवटी पोलिसांच्या कडक चौकशीसमोर नेहा ठाम राहू शकली नाही. तिने कबूल केलं की तिने मंगेशच्या मदतीने निलेशचा खून केला. त्याचवेळी पोलिसांनी मंगेशला अटक केली. दोघांनी हत्येची कबुली दिली. पोलिसांनी विहिरीतून निलेशचं शव बाहेर काढलं आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवलं. शेवट, न्यायाचा दिन. नेहा आणि मंगेश आता कोल्हापूर सेंट्रल जेलमध्ये आहेत. एका क्षणिक वासनेपोटी, एका विश्वासघातामुळे त्यांनी आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलं. गावात फक्त गुजबुज चालू आहे, नेहा खरंच निलेशवर प्रेम करत होती का? की तिच्यासाठी प्रेम ही फक्त स्वार्थाची गरज होती? नात्यातील फसवणूक कधीच टिकत नाही. विश्वासघात करणारे शेवटी पश्चातापाच्या आगीत जळतात. सत्य लपवलं जात नाही, ते एकदा का बाहेर आलं की न्याय येऊनच ठेवतो. विश्वासघातची शिक्षा मृत्यू इतकी कठोर असते.